सांगली जिल्ह्यात आर्थिक वर्षाच्या आठव्या महिन्यातही जीएसटी महसूल वाढीचा सकारात्मक प्रवाह कायम असून नोव्हेंबर 24 पर्यंतचे संकलन हे 20% वृद्धीने समाधानकारक ठरले आहे. आर्थिक वर्ष एप्रिल 2023 ते नोव्हेंबर 2023मध्ये जीएसटीचे कलेक्शन रुपये 833 कोटीच्या पार्श्वभूमीवर आता एप्रिल 24 ते नोव्हेंबर 24चा महसूल हा रुपये 993 कोटी इतका झाला. मागील वर्षीपेक्षा आता या 8 महिन्यात जीएसटी महसुलात 160 कोटींची म्हणजे 20%च्या जवळपास वाढ दिसते. तर नोव्हेंबर 23चे जीएसटीचे मासिक कलेक्शन रुपये 107 कोटीच्या पार्श्वभूमीवर आता नवीन आर्थिक वर्षाच्या नोव्हेंबर 24मध्ये 118 कोटी महसूल झाला आहे. मागील वर्षीपेक्षा नोव्हेंबर महसुलात 11 कोटींची म्हणजे 11% वाढ झाली आहे. महाराष्ट्राचा विचार करताना एप्रिल 23 ते नोव्हेंबर 23मध्ये जीएसटीचा एकूण महसूल रुपये 2,13,146 कोटी आहे. गेल्या वर्षीच्या एप्रिल 24 ते नोव्हेंबर 24 या महिन्याचा रुपये 2,30,474 कोटी महसुलाच्या तुलनेत 8.1%पेक्षा जादा करसंकलन या महिन्यात झाले. अर्थव्यवस्था मजबूतीसह करचोरीविरोधी विशेषतः बनावट देयके देणाऱ्यांवर नियमित कारवाई या गोष्टी जीएसटी संकलनात योगदान देत आहेत. देशभरात बोगस नोंदणी करणाऱ्याविरुद्ध विशेष शोध मोहिमेत 16 ऑगस्ट 2024 ते 15 ऑक्टोबर 2024 या काळात केंद्र आणि राज्य असे दोन्ही जीएसटी विभाग यांनी बनावट नोंदणीधारक शोध मोहीम राबवली. सांगलीचा विचार करता या एप्रिल 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीपर्यंतची जिल्ह्यात महसूल वाढ ही देशाच्या तसेच राज्याच्या वाढीच्या तुलनेत मात्र चांगलीच आहे. तसेच केंद्र आणि राज्य जीएसटी विभागाने लेखा परीक्षण तसेच कर चुकवेगिरी विरोधी कारवाई यांची व्याप्ती वाढवल्याने त्याचाही सकारात्मक परिणाम या वाढीवर दिसून येत आहे. कर निर्धारणा, विवरणपत्रे छाननी यासाठी केंद्र आणि राज्य दोन्ही विभाग कार्यरत असून त्याचे परिणाम दिसत आहेत. सणासुदीचे दिवस यामुळे महसूल वाढला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंत्रणा विशेष सतर्क करण्यात आल्या होत्या, त्याचाही परिणाम दिसतो आहे.